नमस्कार, B News आपलं स्वागत. मी गायत्री कुलकर्णी. सुरुवातीला एक नजर दिवसभरातील ठळक बातम्यांवर. सलग दुसऱ्या दिवशी पावसाची विश्रांती. राजाराम बंधाऱ्यावर पंचगंगेची पाणी पातळी अठरा फुटांवर. पाच जून नंतर मान्सूनच्या पावसाला सुरुवात होण्याचा अंदाज. सांडपाणी आणि दलदलीनं भरलेल्या गांधी मैदानाच्या प्रश्नाकडे लक्ष वेधण्यासाठी ठाकरे सेनेचं अनोखं आंदोलन. गांधी मैदानातील पाण्यात बुडवल्या आमदारांच्या प्रतिमा. सत्तेचाळीस किलोमीटरच्या मिरज Kolhapur रेल्वे मार्गाच्या दुपदरीकरणाच्या सर्वेक्षणाला केंद्र सरकारची मान्यता. रेल्वे प्रवासी संघटनेतर्फे खासदार dhananjay mahadik यांचं अभिनंदन. संभाव्य महापुराच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकाऱ्यांनी केला शिरोळ तालुका दौरा. प्रशासकीय यंत्रणेला सज्ज राहण्याच्या सूचना. आणि Kolhapur आतील सेवानिवृत्त प्राध्यापिकेला तिघा भामट्यांकडून तब्बल साडेतीन कोटींचा ऑनलाईन गंडा. सायबर फ्रॉडबद्दल जनजागृती होऊनही प्रचंड मोठी रक्कम गमावल्यानं पोलीसही चक्रावले.